हॅलो.
हॅलो.
हां, बोला ताई.
श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. बोला ताई.
ताई कशा आहात तुम्ही?
मस्त. <chuckles>
अच्छा, वेळ नाही ताई तुम्हाला आता?
हां. अनुभव शेअर करायचा आहे का?
हो.
हां, करा ना ताई. म्हणजे अजून पंधरा मिनिटं बाकी आहेत खरं.
अच्छा, तुम्ही ओळखलं असेल ना?
हो, हो, हो. आहे ना माझ्याकडे ना.
हा, नाही ते मिस्टरांची ड्युटी आहे ना, नाईट ड्युटी, तर मग मिस्टराला हे सगळं काही आवडत नाही, म्हणून तुम खूप वेळेचा कॉल करते मी, पण लागतच नव्हता.
हां, हां. लागत नव्हता?
हो, लागतच नव्हता. मग मी तुम्हाला मेसेज पण केला की ताई प्लीज कॉल करा म्हणून.
अच्छा, मी नाही पाहिलं.
हा, म्हणलं शेवटचा आता एकदा ट्राय करून बघू.
मी कसं नऊला बघते ना ताई फोन. आता अचानक मला अ, फोन आला मुलीचा, तेव्हा मग फोन समोर घेतला होता.
अच्छा अच्छा. अच्छा अच्छा.
हां. बोला ना ताई.
हे अनुभव, मागच्या अनुभवामध्ये मी तुमच्यासोबत म्हणजे रडली होती माझा अनुभव सांगताना, पण आता इतका आनंद होतोय की म्हणजे शब्दात नाही, शब्द नाही आहे माझ्याकडे.
हो, हो, हो. <chuckles> अरे वाह!
कारण हे सांगायचं होतं की मी स्वामींचे अकरा गुरुवार केले होते. तुम्हाला सांगितलं होतं की माझ्या दादामध्ये स्वामींची म्हणजे अक्षरशः मूर्ती उमटली होती.
हो, हो, हो.
आणि मग त्याच्यानंतर असं झालं की माझ्या म्हणजे मी पूर्ण डिप्रेशनमध्ये गेले होते, कारण मिस्टर खूप असे ड्रिंक करायचे ना.
हं, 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 हं.
मग एवढी डिप्रेशनमध्ये गेले होते की म्हणजे स्वामीची तीन चार महिने मी अगदी सेवा सोडून दिली होती. पण परत मग नंतर मला माहीत नाही काय झालं, तर मग मी परत सेवेला लागली.
अरे बापरे!
मग एवढी सेवेला लागली की खूप अशी मनापासून मग खूप सेवा करू लागली.
हो.
मग प्रदीप दादापर्यंत समजा माझा मेसेज पोहोचला.
अच्छा.
मग म्हणजे मला इथून घरी जायचं होतं की म्हणजे मी फार वैतागून गेले होते मिस्टरांच्या ड्रिंकला.
हो, हो, हो.
आणि माझे मिस्टर म्हणजे सुभेदार आहेत फौजमध्ये.
हां.
तर मग खूप असं डिप्रेशनमध्ये जायचं की कसं होणार हा माणूस, तर म्हणजे एवढं ताई की सकाळचे नऊ नऊ वाजेपर्यंत, नऊ वाजतापासून
अरे बापरे!
हो ड्युटी एकीकडं राहायची आणि आम सोबत आणल्यामुळं म्हणजे होऊ शकतं ते जास्तच करू लागले आम्हाला.
अरे, अरे, अरे!
म्हणजे मी असंच म्हणेन की माझ्या जीवनातला म्हणजे वाईट काळ संपत आला होता, चांगले दिवस यायची सुरुवात झाली होती.
हां, हां. हां, हां, हां.
पण मग सेवा घेतली. मग मी मला प्रदीपदादांनी एकशे एकवीस दिवसाची गणपतीची जी सेवा आहे ना ती दिली आणि घोराष्टक स्तोत्राची सेवा दिली होती.
हां, हां.
मग मी ती केली आणि मग मला लगेचच मी त्याच दिवशी तुम्हाला अनुभव शेअर केला होता परत म्हणजे छोटासाच.
अच्छा. हो, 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 हो. बरोबर.
हा, तर मग त्यांनी मला ती सेवा केली आणि दोनच दिवसात मला फरक म्हणजे मला माझं इथून रिझर्वेशन झालं.
अरे वाह!
आणि हो, मग मी लगेचच घरी गेले, पण मग त्यांनी सांगितलं की ही सेवा कंटिन्यू करा, पण मग मी नाही, म्हणजे माझ्याकडून नाही झाली ती, कारण मी इथून घरी गेले ना.
बरोबर, हां.
घरी गेल्याच्या नंतर मग असं झालं की यांचं प्रमाण खूपच वाढलं, एवढं वाढलं की रात्रीचे अडीच तीन कधीही कॉल करायचे, जेव्हा पाहिलं तेव्हा म्हणजे ड्रिंकच.
हं.
आणि आम्ही इथूनच म्हणजे सोडूनच गेलो होतो.
अरे!
आणि घरी जाऊन पण मी असं विचार केला होता की बाळाला कुणाकडे तरी द्यायचं आणि मी म्हणजे काहीतरी माझ्या जीवाचं करायचं, म्हणजे मी तो विचार करून इथून गेले होते.
हं. आई गं! अरे बापरे!
हो, मग ते झाल्याच्या नंतर असं झालं की म्हणजे दोन ती दो एक महिना म्हणजे आमचे झगडे चालू होते फोनवर की असं करायचं.
अरे, अरे!
मिस्टर म्हणायचे आता तू पण म्हणजे येऊच नको, असं नको, तू मला इथं खोटं बोलून गेली की काहीतरी काम आहे म्हणून सांगून गेली आणि असं करते तू तिकडं जाऊन असं काय झालं की मी कुठे एवढं ड्रिंक करतो, असं करतो.
अरे! हं. बघा.
मग मिस्टरांनी हे जसं म्हणजे माझ्या घरच्यांना सांगायला सुरुवात केली. घरच्यांना असं वाटलं की नाही गड्या हीच खोटं बोलते. पण मग मी त्यांना काही असे व्हिडिओ काढून दिले होते की कोणी माझ्यावर असा विश्वास ठेवणार नाही.
हां, हां.
मग त्यांनी बघितलं तर ते अक्षरशः म्हणत होते की तू कशी राहू शकते, तू जिवंत कसं काय आतापर्यंत, की जर माणसाला म्हणजे जो माणूस चालू सुद्धा शकत नाही त्या माणसाला तू सांभाळून नेती, हात पकडून नेती, म्हणजे काय हालत आहे ही.
बापरे! बरोबर. हं.
आणि तुम्ही एवढ्या दूर राहताय की आमचं येणं म्हणजे शक्य नाही आहे तिकडं.
हो, हो.
मग त्याच्यानंतर असं झालं ताई की मग यांचे फोन येऊ लागले की तू वापस ये, आता मी नाही करणार असं. पण माझा काही विश्वासच नव्हता, कारण हे भरपूर म्हणजे भरपूरच दिवसापासून माझे ड्रिंक करतायत.
बरोबर. हां.
पण जेव्हापासून आम्हाला इकडं आणलं होतं हैदराबादमध्ये तेव्हापासून म्हणजे इतकं प्रमाण वाढलं होतं की म्हणजे ड्युटी नाहीच,
हां, हां. अरे, अरे!
ड्यू हो ड्युटी नाहीच. मग असं झालं की मी घरी गेल्याच्या नंतर मी सगळ्यांच्या कानावर टाकलं. मग आपलं पालघर आहे ना मुंबईमध्ये, मग सगळ्यांनी सांगितलं की तिकडं न्या की तिकडं गुण येतोच म्हणून.
हं. हो, हो.
पण म्हणजे मला नव्हता की नाही येणार, पण आपलं शेवटी नशीब आता आपण एवढं सगळं भोगलंय, हा प्रयत्न करायला काहीच हरकत नाही.
अच्छा. हं, हं, हं.
मिस्टरांना एवढं डिप्रेशन आलं की मी तिथे जाणार नाही की, कारण मी तिथल्या खूप कहाणी ऐकेले की तिथं असं होतं तिथं असं, आणि मी माझ्या जीवाशी नाही खेळू शकत.
हां.
मग म्हटलं मग तुम्हाला सोडावं लागेल मग मला. तर मग मिस्टर लगेच मग घरी आले ताई.
हं, हं.
घरी आले ना तर तो गुरुवार होता.
हं. हं, हां.
माझे मिस्टर मग पहिल्या गुरुवारी घरी आले.
हं, हं.
घरी आल्याच्या नंतर मग काहीच नाही, एकदम नॉर्मल, काही बोल नाही काही नाही, एकदम नॉर्मल झाले.
हं.
मग लगेच आणि दुसऱ्याच गुरुवारी ताई आम्ही पालघरमध्ये ते इंजेक्शन घेण्यासाठी.
हं. अच्छा. कुठे आहे ते ताई इंजेक्शनचं? मला नंतर ॲड्रेस पाठवा पाहिजे तर.
बरं बरं ठीक आहे ताई, लगेच पाठवीन मी.
हं. हां, हां.
मग तुसेगाव म्हणून आहे पालघरमध्ये, मग तिथं नेलं ताई.
हं. हं, हं. कुठलं गाव?
तर तुशे तुशेगाव.
हां, हां, हां. अच्छा. हं.
मग ती तिथं गेल्याच्या नंतर तोही गुरुवारच होता. मग सगळं नॉर्मल झालं. मग त्यांनी ते दवाई मेडिसन त्यांना जे काय असतं तिथं ते दिलं.
हं.
मग तिथं आमचे पूर्ण म्हणजे एक लाख रुपये आम्ही डिपॉझिट भरलं तिथं. पण मग मनात हे हो हो तिथं एक लाख रुपये म्हणजे कुठंच द्यावे लागतात.
एवढं?
मग असं झालं की अं, तिथं ताई त्यांची म्हणजे ते आयुर्वेदिकच देतात ते.
काय असतं म्हणजे तिथे? ट्रीटमेंट. अच्छा. हां, हां.
हो, त्यांची ट्रीटमेंट म्हणजे डॉक्टरच येते, मुंबईहूनच येतात ते.
अच्छा, अच्छा. हं.
पण हमखास आराम पडतो.
ओह! अरे वाह!
हो, तर मग तिथं गेलं, मग मिस्टरांनी मग लगे एकदम नॉर्मल एकदम व्यवस्थित चालू झालं आमचं लगे.
हं.
मग परत मग इकडं आलो हैदराबादमध्ये.
हां.
मग तीन म्हणजे ताई आता एप्रिलमध्ये माझ्या मिस्टरांना एक वर्ष होत आहेत. माझ्या मिस्टरांनी म्हणजे एक दोन वेळेस करून बघितलं, पण त्यांच्या शरीराला ती सूटच होत नाहीये.
हं. अरे वाह!
सूट म्हणजे मी अकरा गुरुवार परत चालू केले आणि तेव्हापासून ताई आता एक वर्ष होतंय, जेच म्हणजे ते नाहीच, नावच नाही आमच्या घरात.
हं. अरे वाह!
नाव सुद्धा घेतली तर त्यांना असं घीण येते की
अरे वाह! किती छान हो ताई.
हां हो, नाव नाही काढायचं.
तो ॲड्रेस पाठवा. अजून कसं स्वामींच्या कृपेने अजून अ, बऱ्या झाल्या.
हो, आणि हे नाही ताई, म्हणजे हे जे आहे ना हे फक्त निमित्त झालं माझं तिथं नेणं. कारण मी सांगितलं ना, माझं आयुष्य म्हणजे आता म्हणजे सुखाचे दिवस यायला सुरुवात झाली होती.
हो, तेच ना, तेच ना. झाली. हं.
कारण म्हणजे स्वामींचं म्हणजे स्वामींना असं वाटलं की तू परत इथून घरी जाणार, परत तुला तेच दिवस पाहायला भेटणार, त्याच्यापेक्षा ही कटकटच नको आयुष्यातली.
हो.
तर ताई फक्त ते निमित्त झालं आणि सगळे कामं जेवढे पण आमच्या घरात होतात ते गुरुवारी,
बरोबर. अरे वाह!
कुठलीही सुरुवात असो काहीही असो गुरुवार.
किती छान.
आता मी परत मागं पण अकरा गुरुवार केले होते.
वाह!
म्हणजे मला हा अनुभव खूप दिवसाचा शेअर करायचा आहे, पण याच्यामुळे नाही केला कारण माझ्या भावाचं लग्न जमत नाही ना.
हं.
म्हटलं ते जमलं की मग दोन्ही पण अनुभव आपण ताई सोबत शेअर करू.
मग जमलं का त्याचं?
पण नाही ताई, जमतच नाही. आता मी परत त्याच्यासाठी एकशे एकवीस दिवसाची सेवा घेतली गणपतीची, घोराष्टक स्तोत्र सेवा करते मी.
हं.
आणि माझ्या बाळाचा पण प्रॉब्लेम असा झाला ताई, म्हणजे मला जेव्हा हा फरक पडला सेवेने प्रदीप दादांच्या, तेव्हा गेलं विसरून गेले.
हं. हं.
म्हणजे गणपतीची जी सेवा होती ना ती अपूर्ण राहिली माझ्याकडून.
हां, हां.
आणि जी घोराष्टक माझी इच्छा पूर्ण झाली, मी सोडून दिली ती.
अच्छा. अरे! हां, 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 हां.
हा, आणि मग आता असं झालं ताई, आम्ही दिवाळीच्या वेळेस आता घरी गेलो होतो, त्यानंतर परत आलो तर माझ्या माझ्या मुलाला म्हणजे काहीच म्हणजे त्याची जसं काही स्मरणशक्ती गेलीच त्याची.
हं.
त्याला काय, तो आता सहावीला आहे ताई, सिक्स क्लासमध्ये.
केवढा आहे तो? अरे बापरे! एकच आहे का?
हो हो, एकच मुलगा आहे मला.
अच्छा, अच्छा. हां, हां.
तर मग असं झालं की त्याला काहीच आठवेना, म्हणजे तो जो काय करतोय ना त्याचं म्हणजे काहीच नाही, त्याला काहीच येईना.
हां.
म्हणजे मला इतकं टेन्शन आलं की इतका हुशार मुलगा आणि तो कसा काय असं करू शकतो.
अरे, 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 अरे!
म्हणजे ताई त्याला काहीच येईना, काहीच नाही. आपण एक विचारलं का तो दुसराच बोलायचा.
आई गं! हां.
हो, म्हणजे मग मी स्वामींची सेवा म्हणजे अकरा गुरुवार हे माझे चालूच होते.
हं, हं, हं.
मग परत म्हणजे मग मला ही सेवाची आठवण झाली की गणपतीची सेवा आणि हे घोराष्टक स्तोत्रम.
हं. हां.
तर मग होऊ शकतं स्वामींना माझ्या ती करून घ्यायची असं, कारण मी ती अपूर्ण सोडून दिली होती. मग ताई आता परत मला एक महिना झालाय मी त्या लागली आहे.
हां, हां, हां. हां, हां.
मी आता सध्या गणपतीची सेवा चालू आहे माझी.
हं.
तारक मंत्र अकरा वेळेस करते मी, घोराष्टक स्तोत्र अकरा वेळेस, प्रज्ञा प्रज्ञाविवर्धन स्तोत्र एक वेळेस, व्यंकटेश स्तोत्र एक वेळेस, कालभैरव अष्टक स्तोत्र, गणपती स्तोत्र, सरस्वती स्तोत्र, एवढे स्तोत्र करून म्हणजे मी त्याच्यासाठी ती सेवा करते ताई.
हां. अरे वाह! हं. हं.
एवढा बदल झालाय ताई माझ्या मुलामध्ये, खूप म्हणजे
आई गं! किती बरं वाटतं हो ते ऐकून.
खूपच म्हणजे होऊ शकतं ती सेवा मी सोडून दिली होती. माझी इच्छा पूर्ण झाली म्हणजे मला फक्त इथून सुटायचं होतं, तर मी लगेच ते सेवाच बंद करून टाकली.
हां.
पण मग माझ्या मुलाला काहीच येत नव्हतं ताई, त्याचं नाव सुद्धा त्याला आठवे नाही, एवढं हे झालं होतं.
बघा. अरे बापरे!
हो, आम्ही तर मग इकडं पण एक मस्त गणपतीचं मंदिर आहे इथं, तिथं गेलो, तिथल्या दाखवलं तिथं ते एका याला, तर ते म्हणे काही नाही म्हणे, तुम्ही असं कोणालाही दाखवू नका याला.
हं, हं. हं.
त्यांनी मग तिथून गणपतीची आम्हाला ती उदी दिली आणि ती म्हणे लावत जा, काही झालं नाही, आणि सूर्य भगवानाचे दर्शन करायला लावा.
हं, हं.
पण जेव्हापासून मी सेवा करते, तारक तीर्थ देते, तर घेऊन मस्त म्हणजे आता चांगलं म्हणजे खूप प्रोग्रेस झालाय पहिल्यापेक्षा, खूप म्हणजे खूप.
हं, हं. हं, हं. अरे वाह! त्याचं पण तारक मंत्र वगैरे त्यालाही बोलायला लावत जा ताई.
हो ताई, ते कसं आहे आता तो तर कळत नाही, कारण एवढं चंचल मन आहे ना, खेळणं हे खेळण्यामध्ये खूप लक्ष त्याच्यामध्ये, पण हुशारही तेवढाच.
अच्छा. नाही, नाही. पण हेच वय आहे ताई. हां, हां, हां.
हो, म्हणजे मी त्याला घेऊन बसते कधी त्याच्या डोक्यावर ते पद प्रज्ञाविवर्धन स्तोत्र जे आहे तर कधी म्हणायचा प्रयत्न करते.
हं. हां.
आणि आता असं झालंय की ताई म्हणजे आमच्या घरात ना मांजरी आल्या होत्या खूप साऱ्या, कुठून कुठून आल्या होत्या काय माहिती त्या, म्हणजे गुरुवारच्याच दिवशी आल्या होत्या.
अच्छा. अरे बापरे! हां.
आणि म्हणजे पहिल्यांदा एक मांजर आली, मग तिनं अनेक पिल्ले दिले होते, मग ती पण त्याच्यानंतर ती घेऊन आली, म्हणजे आमच्यावर इतका विश्वास बसला तिचा.
अरे! हां, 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 हां.
पण ते काही कारणास्तव आता म्हणजे नाही हे समजा हे जग सोडलं त्यांनी.
हं.
पण एक महिना म्हणजे इतका लळा लावून गेल्या ना फार, आणि इतक्या हुशार म्हणजे ट्रेनिंग दिलेल्या मांजर सुद्धा अशा नसतील अशा त्या मांजरी.
अय्या! अरे बापरे! <chuckles> बघा.
हो, मग त्या गेल्याच्या नंतर मग मग
हं.
माझी हालत अशी झाली होती की मी फक्त रडायची की काय स्वामी तुम्ही त्यांना एवढं जवळ आणलं आणि अचानकच तुम्ही आमच्यापासून लांब केलं.
आई गं! हं.
मग ते माझ्या मिस्टरांना काही बघवलं नाही, मग त्यांनी ससा आणला.
हं. अच्छा. हां, हां.
ससा आणला, आता पाच सात दिवस झाले असतील त्याला येऊन घरामध्ये.
<chuckles>
तर ताई तो इतका म्हणजे इतका बंडपणा करायचा ना, सर्व घरानं फिरणं, हे असं त्रास देणं, बार बार बेडवर जाणं, म्हणजे असं लगे लईच त्रास देत होतो म्हणजे असं.
<chuckles> हां, हां. <chuckles>
पण मग मी काय करत असते, देवपूजा करते ना तेव्हा त्याला चंदनाचा टिक्का लावून माझ्याजवळ बसवते पिंजऱ्यामध्ये बंद करून.
अरे वाह!
ताई तुम्हाला खो खरंच जे पण ऐक त्यांना होऊ शकतं खोटं वाटेल, पण ताई जेव्हा माझे हे मंत्र चालू होतात ना, तारक मंत्र हे ते, तो इतका शांततेने ऐकतो, दोन्ही पाय असे समोर करून आणि असे कान त्याचे वरती करून इतका शांततेने ऐकतो.
हं, हं, हं. अरे वाह! बापरे! <laughs> फोटो पाठवा त्याचा असेल तर.
शुभ्र आहे असा दिसायला आणि असा बसतो ना की जसं काही त्याला असं सांगून ठेवलंय की नाही जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत.
हं.
आणि जसे माझे मंत्र हे सुरू म्हणजे झाले ना लगेचच हालचाल चालू, तो पूर्ण पाळणा पूर्ण झुला तो हलवणार.
हं. बापरे!
हो हो इतका शांत बसतो ना. रोज मी त्याला टीका लावते, स्वामींचा अंगारा लावते.
बापरे!
स्वामी जसे म्हणजे माजरी
<chuckles> माहेरी काय?
जास्त जपते.
माहेरी काय?
हॅलो,
हां, माहेरी काय म्हणाल्या?
माहेरी नाही, माझ्या मुलापेक्षाही खूप जास्त सांभाळते मी त्याला, एवढा जीव लावते.
हां, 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 हां. आहे.
स्वामीचं रोज दर्शन करवते की स्वामी याला म्हणजे याला चांगली बुद्धी द्या, हा खूप पळतो इकडं तिकडं. आणि रोज असं दर्शन करायला होते.
<laughs>
असा बसतो ना ताई एकदम म्हणजे जसं काही त्याला कोणी सांगितलंय स्ट्रिक्टली की इथून उठायचंच नाही जोपर्यंत हे होत नाही तोपर्यंत.
अरे वाह!
हो ना ताई. आणि म्हणजे मला हेच सांगायचंय ताई की
छान, छान. मग त्याला खायला काय देता ताई तुम्ही?
ताई तो जास्त करून मेथी खातोय. आपलं जे गणपतीची धूप असते ना ती म्हणजे तो खातच नाहीये.
हां, हां.
इथं खूप आमच्या आम्हाला क्वार्टर भेटलं ना तर एवढं म्हणजे खूप हराळा आहे.
हां.
तर त्याला मी टाकतो ना तर तो तो तोंड नाही लावत, फक्त त्याला गाजर आणि मेथी, मेथी खूप खातो, मेथीच लागते त्याला.
हं. ओ, कोबी पण खात असेल ना?
कोबी हे नाही म्हणजे नाही खातो, पण त्याला म्हणजे मेथी मेथी दिसली ना तो सोडतच नाही.
अरे वाह! <chuckles> बापरे!
आणि त्याचं एक असं वैशिष्ट्य आहे की आपण जोपर्यंत हाताने खाऊ घालत नाही तोपर्यंत म्हणजे तो खाणारच नाही, असं फेकून देणार.
बाई! बापरे!
हो, मग माझे मिस्टर येणार, त्याला जवळ घेणार की चल बाळा पप्पा आले आता घरी, चल ये, मग त्याला खाऊ घालणार.
<chuckles> अरे वाह!
मला हेच म्हणजे आणि हे सांगायचं ताई, म्हणजे मी ज्या क्वार्टरमध्ये राहते ना माझ्या अख्ख्या क्वार्टरला औदुंबराचे वेढे आहेत प्रत्येक ठिकाणी.
हां. बापरे!
हो, प्रत्येक ठिकाणी पाठीमागून औदुंबर, साईडला म्हणजे जितके चार कोपरे आहेत घराचे तितक्या चारही कोपऱ्याला समोरून औदुंबर, औदुंबर आणि वड पण आहे, त्याच्यानंतर पिंपळ पण आहे.
वाह! अरे वाह! वाह, वाह, वाह! बापरे! हं.
औदुंबर तर म्हणजे मी त्याची गुरुवारी पूजा करते, पण जसं जसं पूजा करते तसं तसं आणखीन हिरवा हिरवागार होतोय.
वाह, वाह, वाह!
चारही कोपऱ्याला सुद्धा औदुंबर आहेत.
वाह, वाह, वाह! ताई आता तुम्ही अनुभव शेअर केले ना, तुम्ही पुढचा अनुभव फार लवकर शेअर कराल बघा आता भावाचा.
हो ताई, मला हेच सांगायचं होतंय की हो ना, मग तेच मला म्हणजे करायचं होतं दोन चार दिवसापासून, म्हणजे माझ्या खूप मनात येते, पण ते मिस्टरांमुळे नाही करत, कारण त्यांना नाही आवडत हे असं काही ना, <laughs> म्हणून त्यांची आज ड्युटी होती.
नाही ठीक आहे, ठीक आहे. काही हरकत नाही. आपोआप श्रद्धा निर्माण होईल त्यांची.
हो, त्यांची श्रद्धा ताई आता खूप मोठा म्हणजे हे स्वामींचे एवढं ऋण झालंय माझ्यावरती, मी ते कुठल्या जन्मात नाही फेडू शकत. कारण मला म्हणजे तो विश्वासच नव्हता की हा माणूस कधी ड्रिंक सोडेल म्हणून. माझं तर म्हणजे मला हेच वाटायचं की माझं आयुष्य आता बरबाद झालंय, बस आपलं काहीच नाही राहिलं.
हां. बाई गं.
मला तेच सांगायचंय की कोणी नवीन सेवेत आले असेल, त्याला म्हणजे खूप त्रास होत असेल तर प्लीज त्यांनी स्वामी सेवा करू नका, विश्वासानं स्वामी सेवा करा.
हं. हं. हां, हां.
म्हणजे आपण जे स्वप्न पाहिलेलं पण नाही की स्वप्न स्वामी ते दिवस दाखवतात.
बरोबर आहे, बरोबर.
मला तर बाकी म्हणजे आयुष्यात काहीच नव्हतं, जेवढं दिलंय तेवढ्यात आम्ही खूप खुश आहे. फक्त एवढंच होतं की त्यांची ड्रिंक्स होता.
हं.
आता तो माणूस बघत सुद्धा नाही, नाव सुद्धा घेत नाही.
वाह, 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 वाह! किती छान.
नाव नाही म्हणजे दुसऱ्याला परत सांगतात की ते.
आणि अ, गणपती सेवेमध्ये काय-काय करत होता ताई तुम्ही?
मी आता गणपती सेवा माझी चालूच आहे ताई, की एकशे एकवीस दिवसाचा मी संकल्प केलाय तो भावाच्या लग्नासाठी आणि मुलासाठी पण.
हं, हं. हं.
आणि तो एकशे एकवीस वेळेस मंत्र म्हणावा लागतो ना गणपतीचा, मंगलमूर्ती विघ्नहरा दुरित नाशना कृपा करा.
कोणतं? अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हो, तर तो मंत्र म्हणते मी एकशे एकवीस वेळा रोज माझं असतं. आणि जेवढे स्रोत आहे तेवढे मग मी एकाच वेळेस बोलून घेते देवाजवळ बसल्यावर.
हं. अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
माझ्या मुलात खूप बदल झालाय खूप, आणि घरात सुद्धा खूप.
अरे वाह, वाह! अशाच सुखी राहा ताई आणि असेच अनुभव शेअर करत राहा.
<laughs> हो ना ताई,
खूप छान.
आयुष्य म्हणजे असं झालंय ना ताई की स्वामींकडं म्हणजे मी अनुभव जर ऐकला ना तर असं वाटतंय की स्वामी खरंच तुम्ही जर नसता ना तर.
हं. नाही रडू नका ताई. आता खूप छान होईल तुमचं बघा. आता अ, उत्तरोत्तर तुमची प्रगतीच होत जाईल बघा ताई.
हो ताई, जेव्हापासून ड्रिंक सोडली ना तेव्हापासून फक्त पुढं काय करायचं, आपल्या आयुष्यात काय करायचं, आपलं घर कसं राहील, फक्त हे विचार.
हं. हां.
पहिले तेच विचार होते त्यांचे, म्हणजे असं काही नव्हतं बाहेरचं.
हं. हां, हां.
पण मग कसं ड्रिंकचं प्रमाण म्हणजे लिमिट नव्हतं. पैसा कुठे म्हणजे ताई तीस हजार कुठेच गेले नाही एका महिन्यात.
हां. बापरे!
हो ताई, म्हणजे मी काय सांगते, ज्यांनी पण समजा व्हिडिओ बघितले होते तर ते मला नमस्कार करत होते की कसं शक्य आहे, तू कशी राहू शकते असं, हा माणूस किती त्रास देतोय तुला.
बाई गं! आई गं!
ताई आता तो त्रासच नाहीये, म्हणजे काहीच नाही. तो माणूस म्हणजे असा झालाय ना की मला कधी कधी पाहिलं की हाच माणूस आहे का तो, हेच आहेत का ते?
वाह, वाह! <chuckles> शंका येते.
हो, असं वाटतंय की हेच आहेत का ते.
बापरे!
आता काहीच नाही ताई, म्हणजे जीवन एकदम बदलून गेलंय आणि पूर्ण श्रेय मी त्यांना स्वामी म्हणते, बाकी कोणी नाही.
हं. खरं आहे, खरं आहे.
हे सगळं जे झालं ते निमित्त झालं माझ्या आयुष्यातलं, पण जे पण केलंय ते त्यांनी केलंय की त्यांनी ती मुळीच उपटून टाकली आहे की तू इकडं तिकडं तू कुठंच नको जाऊ.
बरोबर, बरोबर, बरोबर. स्वामींनी केलं. हां. बरोबर आहे, बरोबर. तरी पण ना ताई तो पालघरचा पत्ता द्या आणि मला ते फोटो पण पाठवा. हं.
बरं बरं ठीक आहे ताई, मी तो ॲड्रेस आहे माझ्या मिस्टरांकडेच, पॅकेटमध्येच ठेवला आहे. कारण आता बरेच जणांची यांचं पाहून ना खूप जणांचे कॉल येतात की आम्हाला सांगा.
हां.
तर आम्ही ताई माझ्या मिस्टरांनी स्वतः दोन पेशंट तिथं घेऊन गेले, ते स्वतः गेले त्यांचे.
हं. अरे वाह! किती दिवस राहावं लागतं?
नाही ताई, तिथं फक्त काय एक दीड तासाचंच काम आहे, म्हणजे तिथं आदल्या दिवशी तुम्हाला नंबर लावावा लागेल त्या कॉलवर, त्यांनी नंबर दिलेले आहेत त्यांचे स्वतःचे.
अच्छा. मग एवढे एक लाख रुपये का ताई मग?
हो ताई, त्यांची फीस सत्तर हजार रुपये लागते.
हो का?
त्यांची फी सत्तर हजार आहे. आणि आमचं जाण्या येण्याचं, कारण आम्ही संभाजीनगरकडे राहतो ना, तर आमचा गाडीचा खर्च, जेवणाचा खर्च, म्हणजे पूर्ण आपले दोन दिवस जातात तेवढा पूर्ण बाहेरचा खर्च पूर्ण एक लाख जातात.
बरोबर. बरोबर, बरोबर.
म्हणजे पैसे गेले त्याचं एका सेकंदाचं वाईट नाही ताई, फक्त म्हणजे हे होतं की हे की कसं शक्य आहे की असं कोणी.
हो, सत्तर हजार. नाही बरोबर आहे, बरोबर आहे. खरं आहे.
माझे मिस्टर म्हणजे त्यांनी करून बघितलं, तीन चार महिने झाले ना. मिस्टर म्हणले की नाही काही नाही होत, असं नाही होत.
हं, हं.
पण ताई अक्षरशः सांगते की त्यांचा चेहरा एका साईडनं गेला होता.
अय्या! बापरे!
हो, मी म्हटलं बघा म्हटलं मी मग त्यांनी परत त्यांना फोटो काढून दाखवले. म्हटलं तुम्हाला काय जे करायचं ते करा, पण याच्यानंतर तुमच्या जीवाला जर काही झालं तर तुम्ही स्वतः कारणीभूत असाल म्हणलं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
तुमचं आम्हाला मी जाऊन आणलं म्हटलं, माझं जे होतं ते मी पूर्ण तुम्हाला दिलं म्हटलं, कोणीच तुमच्यासोबत पण राहत नव्हतं.
हं. खरं आहे, खरं आहे.
आणि ताई आता तोच माणूस असा झालाय की तो माणूस सगळ्यांना सांगतोय की प्लीज हातपाय जोडतो मी तुमच्या पुढं की ड्रिंक नका करू, खूप वाईट गोष्ट आहे, नकाच करू तुम्ही.
बरोबर.
आणि आता मागं पण म्हणजे त्यांची साईबाबावर खूपच भक्ती, म्हणजे खूप भक्ती त्यांची, ते साईबाबालाच जास्त हे करतात. पण म्हणजे आता त्यांचं म्हणजे हे पण झालंय की मी ना लवकरच गुरुवार पण धरायची माझी इच्छा आहे.
हां, हां. अरे वाह! किती छान.
हो, माझं आता स्वामी माझे परत आता ताई म्हणजे माझा काल परवाचा गुरुवार झाला तो माझा तिसरा गुरुवार झाला. मी परत एकवीस गुरुवार चालू केले, म्हणजे असं काही मागितलं नाहीये, फक्त माझ्या घरात सुख समृद्धी, म्हणजे माझी इच्छा आहे ना की मला धरायची, मी चालू केले.
हां, हां. नुसते केले. बरं. हं. नाही चांगलं केलं ताई आणि केलंच पाहिजे हे.
हो माझं
खूप छान ताई. मी शेअर करते हां ताई.
हो हो ताई, शेअर करा लवकरच. दुसरा अनुभव सांगण्याची इच्छा म्हणजे आहे मला.
येणारच, येणारच तुम्ही.
हो, माझं जसं भावाचं लग्न जमेल ना तसं मी तुम्हाला परत अनुभव शेअर करेन.
फार लवकर तुम्ही शेअर करा. लवकर अनुभव शेअर कराल ताई तुम्ही. कारण आपलं वैशिष्ट्य आहे आपल्याकडे चॅनलचं, की आपल्याकडे जो शेअर करतो त्याला दुसरा अनुभव लगेच येतोच ताई.
हो हो ना ताई. हो ना ताई, खूप म्हणजे तुमचे अनुभव तर मी रोजच बघते आणि माझा आता हा तिसरा अनुभव आहे या चॅनलवर शेअर करायचा.
<chuckles> अरे वाह! खरं आहे, खरं आहे.
तर प्लीज सगळ्यांना तीच रिक्वेस्ट आहे, कितीही तुमच्या आयुष्यात संकट असेल प्लीज सेवा सोडू नका.
बरोबर, बरोबर.
खूप म्हणजे असा अनुभव नाही आला की म्हणजे मी जे मी केलंच होतं ते की मी सेवा सोडून दिली होती, पण परत आता खूप म्हणजे खूप जास्त सेवा करते.
हम्म. खूप छान ताई. खरं आहे, खरं आहे. खूप छान ताई. मी शेअर करते हां.
ठीक आहे ताई, श्री स्वामी समर्थ. हो ताई ठीक आहे, thank you ताई, thank you ताई, बाय ताई.
श्री स्वामी Samarth ताई. श्री स्वामी समर्थ. हां. श्री स्वामी समर्थ ताई.